प्रसन्न आहे स्वर्गीय कृष्णशंकर पाटील मांगरू फक्त बैलून सर उजवी दोन बादल्या अर्धा गोंडाने पिंजरेत रे गाड्या सुटल्या बघा माहिती बद्दल लक्ष द्या समोरच्या प्रेक्षक सवा चित्तामा सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे हृश्मीरा मथूर पोहचवाय त्याच्यासोबत कुठे सोन आहे तिकडे सुंदरची गाडी आहे आंबेगाव खरे सुंदर गड्यामध्ये सुंदर लढत आहे कुडकरी लढत लढत आणि ईश्वर पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे